हरिपूरसह समस्त पंचकृषीतील श्रद्धास्थान असणाऱ्या संगमेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांचा जणू मेळाच हरिपूर येथे भरतो. संगमेश्वर कृष्णा वारणा संगमावर पुरातन असे मंदिर असून श्रावण सोमवारसह महाशिवरात्रीला येथे यात्रा भरते. पहाटेपासून मंदिरात अभिषेक, पूजा आणि महाआरती असे कार्यक्रम सुरू होते. दुपारी बांधण्यात येणाऱ्या महापूजेचे विशेष आकर्षण शिवभक्तांना असते.
संगमेश्वर मंदिर आज महाशिवरात्रीचा दिवस असल्याने आज दिवसभर भाविकांची गर्दी आहे. आज वर्षातील सगळ्यात मोठा महाअभिषेक व महापूजा असते. आज दुपारी महापूजा असल्याने दुपारी फुलाची पूजा एक मोठी बांधली जाते. सालाबादप्रमाणे दुपारनंतर संध्याकाळी रसाचा पंचामृत अभिषेक असतो. राहू काळात रसाचा व फळांचा रसा अभिषेक असतो इथे.
SBN मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.